चला सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आज आहे चैत्रगौर बसते, आज तृतीया आहे चैत्र महिन्यातली. तर चैत्रगौर बसवणार आहे मी पण आज. आणि आमच्याकडे खूप असा पारंपरिक सोहळा असतो, म्हणजे माझ्या आजे सासूबाईंपासून असं खूप छान घरामध्ये पारंपरिक चालत आलेला एक सोहळा आहे तो चैत्र गौरीचा. तर चैत्रगौर मी आज बसवणार आहे. चैत्र महिना म्हणजे अतिशय प्रसन्नतेचा महिना असतो, कारण सगळी पानगळ होऊन जाते, झाडांना छान हिरवी पालवी फुटते, मोगऱ्याची छान छान फुलं दिसतात झाडांवरती, पक्ष्यांचा आवाज, कोकिळेचा आवाज, खूप सुंदर असं वातावरण असतं. आंब्याला जी मोहर लागलेला असतो, खूप छान मोहर, छोट्या छोट्या बाळकैऱ्या लागलेल्या असतात, खूप असं सुंदर वातावरण असतं. बाजारामध्ये कलिंगड, खरबूज सगळं विकायला आलेलं असतं. हे चैत्र महिन्याचं सगळं <clears throat> प्रसन्न वातावरण असतं. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्येच आज आपण बघणार आहोत चैत्रगौर कशी मांडायची ते. आणि अतिशय पारंपरिक असा सोहळा असतो, खूप सुंदर प्रसन्न वातावरण असतं. व्हिडिओच्या शेवटी चैत्रगौरीविषयी माहिती पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. चैत्रगौर कधी मांडतात, काय काय असतं, ती सगळी माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप छान माहिती आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमच्या इथे हा डायनिंग टेबल आहे, याच्यावरती आज छान चादर घातली आहे मी कोरी, आणि त्याच्यावर चैत्रगौर कशी मांडणार आहे आज ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला, आणि परत एकदा तुम्हाला चैत्र महिन्यातल्या चैत्रगौरीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण इथे छान चैत्रगौर मांडूया. चला, आज इथे मी ह्या डायनिंग टेबलवरती चैत्रगौर मांडणार आहे. आणि आता असा व्हिडिओ मी घेतेय, तर तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. समोर कॅमेरा ठेवला तर ते क्लिअर येत नाहीये, त्याच्यामुळे मी असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. या टेबलवरती मी चैत्रगौर मांडणार आहे. याच्यावरती हा छोटासा चौरंग आहे, माझ्या बहिणीने मला दिलेला आहे. आधी खूप कोरा छान दत्तयागाच्या वेळेस दिला होता तो चौरंग आहे. आणि याच्यावरती आपण आता चैत्रगौर मांडणार आहे. त्याच्यासाठी काय लागणार आहे, तर ही अन्नपूर्णा आपली जी आहे याला मी अभिषेक करून घेतलेला आहे सकाळी. ही अन्नपूर्णा देवी, पंचगौर तुमच्याकडे असेल तर पंचगौर सुद्धा चालते, पण पंचगौर जर नसेल तर अन्नपूर्णा तुम्ही बसवली तरी सुद्धा चालेल. तर ही अन्नपूर्णा आहे, हिला छान मस्तपैकी दागिने आहेत, तिला मंगळसूत्र आहे छान, नंतर हिला तन्मणी आणलेला आहे, हिला मोत्याचा सर आणलेला आहे. हे बघा, ही गौर सजवण्यासाठी असा तन्मणी मी आणलेला आहे, मोत्याचा सर आहे, मंगळसूत्र आहे, नंतर तिला घालण्यासाठी छानसा ड्रेस आणलेला आहे. आणि हा जो आहे हा पाळणा आहे, या पाळण्यामध्ये मी ही चैत्रगौर मांडणार आहे. या पाळण्यामध्ये असं छोटंसं एक रेशमी वस्त्र मी एक करून घेतली, घडी म्हणजे आपली गादी असते ना छोटी, तशी गादी या रेशमी वस्त्राची करून घेतली, ती ह्या पाळण्यामध्ये ठेवायची आणि याच्यामध्ये चैत्रगौर मांडायची असते. तर आता आपण बघूया. आता मला सजवायला खूप आवडतं, तर पहिल्यांदा मी काय करणार आहे, हा जो डबा आहे माझ्याकडे, ह्या डब्याला ड्रेस मी करून घेणार आहे. आणि हा डबा हलू नये त्याच्यासाठी मी याच्यामध्ये हे तांदूळ घालणार आहे, जेणेकरून हा डबा जड राहील.
हे बघा, आणि याला हा जो माझ्याकडे स्कर्ट आहे हा मी आणून ठेवत असते. नवरात्रामध्ये 2-3 प्रकारचे स्कर्ट मी आणलेले होते घटाला जे गुंडाळतो त्याच्यासाठी. तर हा जो स्कर्ट आहे हा मी या डब्याला गुंडाळून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे मागे नाडी आहे, याला ही नाडी इथे पक्की बांधून घेणार डब्याच्या ह्या गळ्याला. हे बघा अगदी गच्च अशी नाडी बांधून घ्यायची जेणेकरून अक्षय तृतीयेपर्यंत हे हालायला नको. हे बघा असं सुंदर असा ड्रेस आपण देवीला केलेला आहे. हा असा ड्रेस मी करत असते दरवर्षी. हे बघा अगदी खूप छान दिसतो अशा पद्धतीने असं मी मांडत असते. आणि याला हे तुम्हाला जसं वाटलं की हे बसत नाहीये तर एक रबर घ्यायचं आणि हे रबर इथे आपण लावून घेऊया. हे बघा काय सुंदर असा ड्रेस दिसतोय आणि खूप छान दिसतं हे. आणि छान सजवायची गौर आपण आपली हाऊस करून घ्यायची मस्तपैकी. माझ्याकडे काही गौरी नाही आहेत, मला गौरी बसवायची खूप हाऊस आहे, पण आमच्या घरामध्ये महालक्ष्म्या नसतात, मग मी चैत्र गौरीची सगळी हाऊस करून घेते. आणि मग याला असा छान डबा घ्यायचा एक असा छोटा आणि त्याला हा ड्रेस असा छान गुंडाळायचा. आणि हे जे रबर आहे, हे मोठं रबर जे आहे ना, हे रबर आपण इथे असं लावून घेऊया, म्हणजे हा जो ड्रेस आहे ना हा पक्का बसला. हे बघा दिसतंय. आता हे झाल्यानंतर हा चौरंग आहे, याच्यावरती वस्त्र घालून घेऊया आपण. आजचा व्हिडिओ खूप छान आणि माहितीपूर्ण होणार आहे, नक्की बघा. हा जो चौरंग आहे याच्यावर हे लाल मस्त वस्त्र जे होतं माझ्याकडे कोरं, हे वस्त्र घालून घेऊया. आणि याच्यावरती थोड्याशा अक्षदा आपण टाकायच्या आधी या अक्षदा करून घेतल्या मी. या अक्षदांवरती हा डबा आहे हा ठेवायचा असा. खाली चौरंग का घेतला कारण आपल्याला असा या स्कर्टचा घेर तयार करता येतो म्हणून. हे बघा दिसतोय तुम्हाला, हा घेर असा मी तयार करून घेतला. हे असं करून घेतलं. भिंतीजवळ सरकवलं, आपण कशा मिऱ्या सेट करतो ना तसा हा सेट करून घेतलाय मी. आता इथे हे सेट केल्यानंतर चौरंगाच्या मधोमध हा डबा ठेवलेला आहे जेणेकरून हलायला नको म्हणून. आणि हा जो पाळणा आहे याला पण एक वस्त्र आपण करून घेणार आहोत. हे बघा हा जो पाळणा आहे हा याच्यावरती मी ठेवणार आहे. हा जो पाळणा आहे ना हा खूप छान आहे आणि हा पाळण्याला रोज असं थोडं थोडं हलवायचं, चैत्र गौरीला असा झोका द्यायचा असतो. आणि आता हा जो डबा मी छान इथे सेट करून घेतलाय, तुम्हाला सांगितलं की हे हलत असेल तर याला मोठं रबर लावायचं आणि हा छान आपला स्कर्ट आपल्या इथे घालून तयार आहे. आता याच्यावरती काय करायचं आपण, मोत्याचा जो सर आहे तो इथे मी लावून घेणार याला, म्हणजे कंबरपट्ट्यासारखं दिसतं. पहिले खाली डब्याला सजवून घ्यायचं. हे बघा इथे बसत नाही वाटतं हा सर, बघूया दुसरा लावते मी.
बसला. हा इथे मी काय केलं, ह्या डब्याला कंबरपट्ट्यासारखा हा सर लावून घेतला मोत्याचा. देवी सजवायची म्हटलं तर खूप छान सजवता येते. हे बघा, असा हा सर मोत्याचा इथे लावून घेतला, म्हणजे हा याचा कंबरपट्ट्यासारखं दिसतं म्हणून. आणि आता काय करणार आहे, इथे वरती हा पाळणा मी ठेवणार, याच्यामध्ये तांदूळ घालायचेच, कारण मग हा डबा हलता कामा नये, त्याच्यामुळे याच्यामध्ये तांदूळ किंवा कुठलं धान्य तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, शक्यतो तांदूळच घालायचे. बघा, तांदूळ याच्यामध्ये मी घातले. आणि आता याच्यावरती हा जो पाळणा आहे हा पाळणा मी असा ठेवणार आहे. हा पाळणा मावेल असाच डबा मी घेतलेला आहे, जेणेकरून आपला हे हलणार नाही, गौर हलणार नाही. बघूया, हे बघा, हा पाळणा आता याच्यावरती एकदम पक्का बसलेला आहे, हा अजिबात हलत नाहीये. आता या पाळण्याला पण एक वस्त्र आपण गुंडाळून घेऊया.
पण बसेल.
हे बघा, हा स्कर्ट असा देवीला करून घेतलाय डब्याच्या आधाराने, तुम्हाला कळलं हे. आणि आता हा जो पाळणा आहे हा डब्यावरती असा पक्का मी बसवून घेतला, जेणेकरून तो हलणार नाही. ह्या पाळण्यामध्ये आता आपण चैत्र गौर म्हणजेच अन्नपूर्णा बसवणार आहोत. एक वाटी घेणार आहे मी छोटी, आणि वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घालून मग त्याच्यामध्ये ही गौर आपण इथे बसवून घेऊया. आणि असा मागून जो आपला स्कर्ट येतो ना, साईडला राहतो, दोन घेर वेगळे राहतात, तर त्याला काय करायचं, अशी इथे पिन लावून घ्यायची मागे मागच्या बाजूला, म्हणजे तो जो आहे तो पक्का बसतो स्कर्ट आपला. इथे मी पिन लावून घेतली. हे बघ, आता हा छान याच्यामध्ये तयार झाला. ही छोटीशी वाटी आहे, या छोट्याशा वाटीमध्ये अन्नपूर्णा इथे बसेल.
ठेवून बघ, ठेवून बघ.
आता याच्यामध्ये आपण काय करूया, थोडेसे तांदूळ घालून घेऊया. हे तांदूळ मी याच्यामध्ये घेतले. आता याला थोडंसं हळद कुंकू लावून याच्या अक्षदा तयार करून घेऊया. आणि मग ही जी वाटी आहे ही याच्यामध्ये ठेवायची. याच्या खाली ह्या पाळण्यामध्ये मी एक जाड रेशमी वस्त्राची गादी करून घेतली घरच्या घरी छोटीशी, ती पण मी तुम्हाला दाखवते. आपलं जे रेशमी ब्लाऊज पीस असतं ना, ते ब्लाऊज पीसच्या 4-5 घड्या घालून त्याला स्टेपलर पिना मारल्या आणि अन्नपूर्णेसाठी छोटीशी गादी तयार केलेली आहे. तर ही गादी मी याच्यामध्ये ठेवते पाळण्यामध्ये. आणि मग आता याच्यामध्ये ही तांदूळ हे जे आहे ते तांदूळ याच्यामध्ये ठेवणार. आणि हे तांदूळ ठेवल्यानंतर याच्यामध्ये ही अन्नपूर्णा जी आहे आपली, ही अन्नपूर्णा दिसतीये, या अन्नपूर्णेला मी आता छान हळदी कुंकू लावणार. हळदी कुंकू लावायचं आणि ही अन्नपूर्णा याच्यामध्ये बसवायची अक्षय तृतीयेपर्यंत. ही जी वाटी आहे या तांदळामध्ये अशी ती छान पक्की बसवायची खाली, जेणेकरून ती हलणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता ही वाटी आपण ह्या पाळण्यामध्ये ठेवून देऊया. हे बघा किती सुंदर बसली आहे बघा.
आता ही आपली अन्नपूर्णा ह्या पाळण्यामध्ये बसलेली आहे. आता आपण याला दागिने घालून घेऊया. पहिल्यांदा काय करायचं, हे असं याला हे वस्त्र माझ्याकडे जे होतं ते मोठं झालं म्हणून मी हे जे याला मॅचिंग स्कर्टला जो पदर होता तो पदर घेणार आणि इथे असा लावणार आहे. आणि इथे पण एक सेफ्टी पिननी इथे स्टेपल करून टाकणार सेफ्टी पिनानी. हे बघा, हा छोटासा गजरा अन्नपूर्णेसाठी आणलेला आहे, तो अन्नपूर्णेला घालून घेणार. आणि आपण अन्नपूर्णेला गजरा घालायच्या आधी तिला थोडंसं अत्तर लावून घेऊया. अत्तर लावलं की कसं आपल्याला कसं फ्रेश वाटतं तसं देवाला पण फ्रेश वाटतं, म्हणून तिला आधी अत्तर लावून घेऊया अन्नपूर्णेला. आणि मग हा छोटासा जो गजरा मी केला आहे अन्नपूर्णेसाठी तो आपण त्याला घालूया. हे अत्तर आहे, हे अत्तर आपण अन्नपूर्णेला लावून घेऊया. म्हणजे कसं आपल्याला कसं परफ्यूम मारल्यानंतर फ्रेश वाटतं तसं देवालाही वाटतं, म्हणून हे अत्तर आपण तिला लावून घेऊया. सगळं छान तिला अत्तराने सुगंधित केलं. आणि आता आपण काय करायचं, हे दरबार नावाचं अत्तर मी वापरते, खूप सुंदर अत्तर आहे, तुम्ही सुद्धा नक्की वापरून बघा. एखाद्या मोठ्या मंदिरात गेल्याचा फील येतो. दरबार नावाचं अत्तर तुम्ही पण वापरून बघा. आणि हा जो छोटासा गजरा केलेला आहे हा आपण आता ह्या अन्नपूर्णेला घालूया. हे बघा, हा गजरा मी हिला घातलाय. आणि आता काय करायचं, आता हे जे वस्त्र आहे वरचं ते पण घालूया. त्याच्या आधी हा जो तन्मणी आणि मंगळसूत्र आहे हे अन्नपूर्णेच्या गळ्यामध्ये घालून घेऊया आपण. हे बघा, हे मंगळसूत्र आहे, हे छान मंगळसूत्र आपण इथे अन्नपूर्णेच्या गळ्यामध्ये घालूया. आता हे इथे बसणार नाहीये, तर मग काय करायचं, ह्या कड्या ज्या आहेत ना याच्यातून घ्यायचं. हे बघा, असं घालून घेऊयात आपण वस्त्र. हे बघा, हे असं मंगळसूत्र मी अन्नपूर्णेला घातलं. छान असं लांब मंगळसूत्र मी आणलं होतं विकत, ते अन्नपूर्णेच्या गळ्यामध्ये घालून घेतलंय. हे बघा किती सुंदर दिसतीये. जसं आपण सजतो कुठे जाताना तसं देवालाही सजवायचं असतं. आणि हे बघा, हा जो तन्मणी आहे म्हणजे ठुशीसारखं आहे, हे पण याच्या गळ्यामध्ये आपण घालून घेऊया. नवरात्राच्या वेळेस मी असे 2-3 प्रकारचे स्कर्ट आणून ठेवले होते, कारण प्रत्येक सणवार हे येतच राहतात. नको हलव, झोका आत्ता नाही द्यायचा, थांब. तर हे आपण घालून घेऊया हिला, बघूया. आणि एक जो तन्मणी आहे ना, हा पदरावरून जसं आपण मंगळसूत्र घेतो तसं आपण अन्नपूर्णेला सुद्धा तसंच करायचं, पदरावरून घ्यायचं. हे बघा, आता हे जे आहे हे इथे मी पॅक करते. इथे सेफ्टी पिन लावून आपण इथे हे करून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने अन्नपूर्णा बसलेली आहे. आणि त्यांनी काय झालं, हा डबा पण खालचा झाकला गेलाय. आता हा जो तन्मणी आहे माझ्याकडे, हा तन्मणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया. वरतून घातलं की कसं खूप छान दिसतं, त्याच्यामुळे हे बघा, हा तन्मणी याला घातला आणि अशी अन्नपूर्णा आपली सजलेली आहे. खूप सुंदर दिसतंय हे. आणि ही जी वेणी आहे ही मी अशी वरतून लावणार आहे. आता इथे लावता आली तर ठीक आहे, नाहीतर मग अशी गळ्यातच अशी खाली ठेवता येईल. मोत्याचा सर आहे माझ्याकडे. जेवढे दागिने आपण घालू तेवढं खूप छान दिसतं. हा मोत्याचा सर पण घालून घेऊया.
तुमच्या नंबरवर, तुमच्या नंबरवर
हे बघा,
मेसेजमध्ये. हो ना, मग मेसेज कुठलाही ओपन करा, त्यातला एक OTP सांगा.
हे बघा, इथे
OTP म्हणजे कोड असतो, जसा इन्कम टॅक्सचा येतो तसा.
हा मोत्याचा सर पण घालून घेऊया. हे बघा
इन्कम टॅक्सचा कसा येतो 5-6 आकडी, तसा OTP आला का बघा तुमच्या नंबर.
किती सुंदर दिसतीये बघा ही अन्नपूर्णा. आपण छान सजवून ठेवलेली आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर हे इथून पण तुम्ही करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हिला सगळे दागदागिने मी घातलेले आहेत. आता आपली राहिली आहे ती घालायची आहे ती वस्त्रमाळ, तर ती वस्त्रमाळ पण याला घालून घेऊया. ही वस्त्रमाळ जी मिळते पूजेच्या साहित्याच्या दुकानांमध्ये मिळते, नाही तर आपल्याला घरी सुद्धा तयार करता येते. तर ही वस्त्रमाळ आपण इथे घालून घेऊया हिला. हे बघा, ही अशी सुंदर अशी अन्नपूर्णा आपली सजलेली आहे. बघा किती सुंदर दिसतंय. अजून एक गजरा राहिलाय, तो गजरा पण लावून देऊया आपण. ही वेणी राहिली आहे, पण ही वेणी आता वरती लावता येणार नाही भिंतीजवळ. आता तुम्हाला मी जवळून दाखवते अन्नपूर्णा कशी बसली आहे ते. चला, हे बघा, असं अन्नपूर्णेला सजवलेलं आहे. या पाळण्यामध्ये अन्नपूर्णा मोगऱ्याचा गजरा घालून छान बसवली आहे मी. तिला मंगळसूत्र घातलंय, सगळं छान केलंय. हे बघा, अशी छान सजवलेली आहे. <clears throat> आणि डब्याचा आधार घेऊन, स्टीलच्या डब्याचा आधार घेऊन मी त्याला छान स्कर्ट घालायचा प्रयत्न केलाय. आणि मस्तपैकी वरती जो त्याचा काठ होता पदराचा तो पण याच्यावरती लावलेला आहे. हे बघा, अशी सुंदर अशी अन्नपूर्णा आपली सजलेली आहे. आणि आता आपण हिला मागे म्हणजे भिंतीजवळ मी हे टेकवून ठेवते, म्हणजे ती सेफ होईल, तिथे हलणार नाही, व्यवस्थित राहील. तुम्हाला दिसतंय अशी अन्नपूर्णा खूप छान बसवलेली आहे.
वस्त्रमाळ, मंगळसूत्र, तन्मणी, गजरा, मोत्याचा सर अशी छान अन्नपूर्णा बसवलेली आहे. ही हारकडी जी आहे ही अन्नपूर्णेला घालतात, पण ती जड आहे, त्याच्यामुळे तो जो माझा पाळणा आहे तो थोडासा हलका आहे, तर त्याला मी घातलं नाहीये. पण अशा पद्धतीने मी अन्नपूर्णा बसवलेली आहे. म्हणजे चैत्रगौर. चैत्रगौरमध्ये तुम्ही अन्नपूर्णाही बसवू शकता किंवा पंचगौर पण बसवू शकता. हा फोटो तुम्ही म्हणाल कसला आहे, तर हा आमच्या मोहिनी राजाचा फोटो आहे. ती पण आमची देवी आहे, त्यानिमित्ताने त्याची सुद्धा पूजा होईल म्हणून मी ती इथे आमच्या टेबलवरती बसवलेली आहे. चैत्रांगणची रांगोळी सुद्धा मी आणलेली आहे. हे खरबूज आणलेलं आहे. हे खरबूज आपण इथे मांडून ठेवूया. हे छान मस्तपैकी मी कमळाच्या आकारामध्ये कापून घेते. आणि या चैत्र गौरी भोवती ना खूप छान छान खेळणी ठेवायची असतात, फुलं ठेवायची असतात, छोटी छोटी खेळणी जी असतात लहान बाळांची ती ठेवायची असतात, डेकोरेशन करायचं असतं छान. आणि मग काय करूया, ते धुवून द्या. आणि मग आपण हे काय करू, आता हे जे खरबूज आहे ना हे मस्तपैकी कमळाच्या आकारामध्ये कापून घेऊया आणि चैत्रगौरीच्या पुढे ठेवूया.
पाण्याखाली घेऊ असं असं घेऊ.
चैत्रांगणची रांगोळी पण मी आणलेली आहे, ती रांगोळी पण काढणार आहे. असा खूप छान उत्सवाचा असतो हा चैत्र महिना आणि ज्याला हौस असते ना तो खूप करतो आणि छान वाटतं आणि हौस पाहिजेच सगळं करायची घरामध्ये. हे बघा, हे खरबूज आहे ना, हे कमळासारखं मी कापून घेते. हे असं याला हे करून घ्यायचं त्रिकोण त्रिकोण आणि मग हे काढायचं, असं काढून घ्यायचं. हे बघा, असे हे दोन छान काप मी काढून घेतले. हे दोन छान काप जे आहेत ना खरबुजाचे, हे या देवीच्या पुढे ठेवूया नैवेद्यासाठी. ती गाय दाखव बरं माझ्या हातात. इथे हे देवीच्या पुढे नैवेद्याला हे खरबुजाचे काप ठेवते. आणि हारकडी मी घातली असती पण ही जड आहे जरा, त्याच्यामुळे मी तिथे पाळणा आहे देवीचा, तिथे ठेवण्याची रिस्क घेतली नाही म्हणून मी ती खालीच ठेवलेली आहे. आता ही गाय दाखव बेटा. हे बघा, अशी छान छान डेकोरेशन करायचं. ही माझ्याकडे छान कामधेनू होती. आता ही जी आहे ना चांदीची गाय, सॉरी काचेची जी गाय आहे ही मी तिथे ठेवते आणि मस्तपैकी आपण छान डेकोरेशन करूया. दाखवते तुम्हाला. ती गाय मी तिथे ठेवली, हे तिचं वासरू आहे, हे पण आपण ठेवूया. अशा पद्धतीने छोट्यातल्या छोटी चैत्रगौर मी सजवलेली आहे. मध्ये मस्तपैकी गौर बसलेली आहे, साईडला गाय वासरू, इथे दोन खरबूज ठेवलेत, मध्ये छान गणपती ठेवलेला आहे, तिला वस्त्रमाळ घातली आहे, खूप छान दिसतंय आणि जेणेकरून आपलीच दृष्ट लागेल इतकं सुंदर बसली आहे गौर. आणि हे बघा, ही चैत्रांगणची रांगोळी पण आणलेली आहे, ही पण खूप सुंदर असते, याच्यामध्ये सगळं चैत्र महिन्यातलं वर्णन असतं. आणि हे बघा, ही रांगोळी सुद्धा मी इथे काढणार आहे. आता ही चैत्रगौर अशा पद्धतीने मी मांडलेली आहे.
तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की कळवा. आणि ज्या दिवशी अक्षय तृतीयेपर्यंत ही गौर ठेवत असतात, खूप छान अशी खेळणी मांडून याचं डेकोरेशन करत असतात. कैरीचं पन्ह असतं, वाटलेली डाळ असते. तुम्हाला मी सगळी माहिती आता चैत्र गौरीची सांगते, चला बघूया. श्री चैत्र गौरी प्रसन्न. आजपासून चैत्र पाडव्यानंतर चैत्र शुद्ध तृतीये सुरू होतो तो चैत्रगौर उत्सव. चैत्रगौर म्हणजे पार्वतीचा उत्सव. गुढीपाडवा नंतर गौरी तृतीया तीज, गौरी तृतीया म्हणजे गौरीची तीज बसवण्याची रीत आहे. महिनाभर गौर बसवतात. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्यामध्ये शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्रगौर बसवली जाते. देवीला झोपाळ्यात बसवून महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत म्हणजेच अक्षय तृतीयेपर्यंत तिची पूजा केली जाते. शिवपत्नी पार्वतीची ही गौरी रूपातील पूजा आहे. हनुमान पौर्णिमेनंतर वैशाख अक्षय तृतीयेपर्यंत गौर बसवतात. हिरवे हरभरे भिजत टाकून व कैरीचं पन्ह, हरभऱ्याची भिजलेली डाळ, त्यात हिरवी मिरची, मीठ, हिंग, हळद, लाल मिरची, मोहरीची फोडणी आणि किसलेली कैरी घालून कैरीची डाळ करतात, म्हणजेच वाटलेली डाळ करतात. चैत्र शुक्ल तृतीयेपासून वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत घरातील देवघरामध्ये गौरीची म्हणजेच पार्वतीची पूजा करून हा उत्सव साजरा होतो. पार्वती माहेरवासासाठी घरी आल्याने घरी येते असं मानलं जातं. जसं मुलगी माहेरी जाते तिचे कसे सगळे लाड होतात, तसंच ही पार्वती आपल्या माहेरी येते असं मानलं जातं. शंकर पार्वती यांच्या संदर्भामध्ये याविषयी दंतकथा प्रचलित असून शंकरांना पाहुणचारासाठी पार्वतीच्या घरी या काळामध्ये ठेवून घेतल्याचे मानले जाते. खरं तर पार्वती या माहेरवाशिणीचं कौतुक करण्यासाठी हा सोहळा असतो. जुन्या काळी विवाहित मुली या काळात माहेरवासासाठी माहेरी येत असतात. देवघरातील मातीची, पितळी, लाकडी, सोन्याची पूर्वापार जशी चालत आली असेल त्याप्रमाणे चैत्रगौर कोणत्या तरी कोनाड्यात, देवघरात किंवा छोट्याशा झोक्यावर विराजमान करतात. जसं चैत्र महिन्यामध्ये जर माहेरवाशीण आली तर तिला आपण जेवायला करतो, तिची ओटी भरतो, तिला कलिंगडाची फोड, कैरीचं पन्ह, हरभऱ्याची डाळ, वाटलेली डाळ किंवा असं आपण ओटीमध्ये नेत असतो. तशीच ही माहेरवाशीण आहे. चैत्र शुद्ध तृतीयेला देवघरात चैत्रगौरीची स्थापना करतात. काही ठिकाणी ती झोपळ्यात बसवण्याची प्रथा आहे. काही भागामध्ये अन्नपूर्णेची पूजा केली जाते. मी तुम्हाला सांगितलं, जिथे पंचगौर नाही तिथे अन्नपूर्णा ठेवली तरी सुद्धा चालते. गौरीच्या पुढे आरास करण्याची सुद्धा प्रथा दिसते. बघा, मी थोडीशी आज आरास केलेली आहे. ज्या दिवशी चैत्रगौरीचं मी हळदी कुंकू करेन त्या दिवशी तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन आणि इथे सगळं डेकोरेशन पण तुम्हाला दाखवेन. आरशीतही कलात्मक प्रदर्शन असते. कुठं पायऱ्या करून गौरीची सजावट केली जाते. आणि काय असतं, गौरीसाठी खास मखर केलेलं असतं काही ठिकाणी. काही ठिकाणी अशा पायऱ्या पायऱ्या करून सुशोभित चादर टाकली जाते. चारी बाजूनी पडदे सोडले जातात. सर्वात वरच्या पायरीवरती गौर बसवली जाते आणि तिन्ही बाजूला भरजरी पडदे सोडले जातात. तिच्यासमोर घरातली खेळणी, गौरीपुढे कलिंगड, टरबूज याच्याच अर्ध्या फळांच्या फोडी कापून, खरबूज कापून केलेली फुलं, हे बघा मी दोन फुलं केलेली आहेत ना कमळासारखी, तशी ठेवली जातात. फराळाचे विविध पदार्थ हिच्या पुढे ठेवले जातात गौरीपुढे. आता चैत्रांगण ही जी रांगोळी मी तुम्हाला दाखवलेली आहे चैत्रांगणाची, ही रांगोळी सुद्धा आपल्या अंगणामध्ये काढली जाते. चैत्रांगणमध्ये काय असतं तर ह्या चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये चैत्रगौरीचा पाळणा असतो, गणपती, समई, नाभिकमळ, कासव, शंख, सूर्य, चंद्र, गोपद्म, सर्प, त्रिशूळ, स्वस्तिक, कमळ, गदा, चक्र इत्यादी हिंदू धार्मिक तसेच नैसर्गिक आकृत्या काढलेल्या असतात. यामध्ये प्रत्येक महिन्यात साजरा होणाऱ्या विविध सण आणि व्रतांचं अनेक रांगोळ्यांच्या माध्यमातून केलेली माहिती असते, चित्र असतं. मध्यभागी झोपाळ्यात बसवलेल्या देवीचं चित्र असतं. हे बघा, तुम्हाला दिसतंय मध्यभागी ही जी दिसतीये ना झोपाळ्यामध्ये बसवलेली, हे चित्र असतं. राधाकृष्ण, तुळशी अशी चित्रे काढली जातात. बेल, तुळस, दुर्वा, ब्रह्मा, विष्णू, महेश, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या देवता चैत्रांगणामध्ये असाव्यात असा संकेत आहे. गौरीपुढे एक बाळ ठेवलेलं असतं. गौरीपुढे या काळात विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या जातात. या रांगोळ्यांना चैत्रांगण असं म्हणतात. यामध्ये झोक्यावरची गौर, कमळ, स्वस्तिक, ज्ञानकमळ, नाग, शंख, त्रिशूळ, तुळशी वृंदावन, डमरू, चंद्र, पंखा अशा विविध रांगोळ्या काढल्या जातात. बेल, तुळस, दुर्वा, ब्रह्मा, विष्णू, महेश, सरस्वती, लक्ष्मी, पार्वती या देवता चैत्रांगणामध्ये असाव्यात असा संकेत आहे. या दिवसात चैत्रगौर बसलेल्या घरांमधून मंगळवारी किंवा शुक्रवारी सुवासिनींना हळदी कुंकाचं आमंत्रण केलं जातं. संध्याकाळी बायकांना छान नटून थटून एकमेकींकडे हळदी कुंकाला जात असतात. महिलांना कैरीची डाळ, केशरयुक्त पन्ह, बत्तासे, खिरापत, फळे, हरभरे यांनी भरलेली ओटी भरतात. या दिवसामध्ये येणारे मंगळवार आणि शुक्रवार या दिवसांना चैत्रगौर विसर्जित करण्याची काही ठिकाणी प्रथा आहे, काही ठिकाणी पद्धत आहे. तर काही ठिकाणी वैशाख शुद्ध तृतीयेस म्हणजेच अक्षय तृतीयेला हिचं विसर्जन केलं जातं. चैत्रगौर सर्व घरात साजरी होत नाही, काही लोकच या चैत्रगौरी बसवतात. सर्वत्र ही प्रथा दिसत नाही. स्त्री शक्तीचं प्रतीक असणारा चैत्रगौर एक प्रकारे स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा वसंत उत्सव असतो. आणि ही आज छोटीशी चैत्रगौरीची माहिती मी आज तुमच्याबरोबर शेअर केली. अशा पद्धतीने छोटीशी चैत्रगौर आज मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोट्यातली छोटी, पण मला खूप हौस आहे म्हणून हा चैत्रगौर मी छान झोपाळ्यामध्ये बसवलेली आहे. छान तिला गजरा, छोटंसं डेकोरेशन, खरबुजाची कमळं करून ठेवलेली आहेत. आता ही जी चैत्रांगणची रांगोळी आहे याच्यामध्ये पण तुम्हाला मी आता माहिती जी सांगितली त्यातल्या सगळ्या गोष्टी आहेत बघा. ही रांगोळी सुद्धा मी आता हिच्या पुढे काढणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि अशा पद्धतीने तुम्ही जरी चैत्रगौर बसवत नसाल तरी तुमच्या माहितीतल्या व्यक्तीला विचारून तुम्ही चैत्रगौर बसवली तरी सुद्धा चालेल. मी आज तुम्हाला पहिल्यापासून चैत्रगौर कशी बसवायची हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना ह्या चैत्रोत्सवाच्या आणि चैत्रगौरीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि ही चैत्रगौर तुम्ही पण बसवा. हा चैत्र महिन्यातली ही चैत्रगौर बसवलेली खूप शुभ असतं.
चला भेटूया उद्याला. बाय बाय, काळजी घ्या स्वतःची. Bye bye.